माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्याला तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद. तासगाव येथे झालेला माजी खासदार संजय काका पाटील यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सत्तर ते ऐंशी कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले. यावेळी काका हाच आपला पक्ष असा निर्धार कार्यकर्त्यांनी केला. संजय काका तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणा देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी संजय काकांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले, पक्ष, पार्टी, झेंडा याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही आता निवडणुकीच्या तयारीला लागा. कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे असं ते यावेळी म्हणाले. ते पुढे काय म्हणाले पाहूया.
एक चिंचणी गाव काढलं आणि पूर्व भागातल्या जिल्हा परिषदेला जोडलं. जिल्हा परिषदला आपण चांगल्या फरकाने अपक्ष उभा राहिलो. त्याच्या आधी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो होतो, प्रचंड मोठा संघर्ष केला आणि शंकरराव चव्हाण यांनी प्रधानमंत्र्यापर्यंत त्या तक्रारी करून आपल्याला ते पद दिलं होतं. दोन महिन्याच्या आत या तालुक्यातल्या जनतेसाठी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सोडलं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आपण लढलो. सुनील भाऊ, माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार मताचं जिल्हा परिषदमध्ये अंतर राहिलं. जे पन्नास हजाराचं होतं ते पाच हजारावर आलं. नव्याण्णव साली इलेक्शन केली, बत्तीसशे मतावर आलं, म्हणजे सोळाशे मताचा फरक राहिला. दोन हजार सात चार साली चव्वेचाळीसशे मताचा फरक राहिला. आताचा फरक का, कशासाठी, कुणी केला, कुणावर आक्षेप आहे? मगाशी आमचे रमेश कोळेकर, त्यांची आई सरपंच आहेत आरेवाडीच्या, बिरोबा देवस्थानाचं गाव आहे. ते सांगितलं आम्ही पुजारी आहे. ज्या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये धनगरपट्ट्यातली जी गावं आहेत त्या गावाला जाणाऱ्या टेंभू योजनेचं बाणूरगडमध्ये किती वर्ष काम पेंडिंग पडलं होतं? बाणूरगडचा बोगदा पास झाला नव्हता. बाणूरगडच्या बोगद्याचा पास करून त्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दम देऊन ती कामं करायला लावून पाणी आपण पहिल्यांदा आणलं ते नागाच्या ओढ्यात आणलं. बरोबर आहे का? कधीही सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा आमच्याकडच्या काही बाबी असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, कधीही सांगितलं नाही की मी हे केलं. मी केलं म्हणेल तर त्या दिवशी मला गर्व आला, दर्प आला, अहमपणा आला, तो येता कामा नये. या लोकांनी मला हे बळ दिलंय, त्यांच्यासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे हे समजून केलं. प्रमोद आप्पा, तू म्हणालास, एकदा नव्हे हजार वेळा लोकांनी सांगितलं की आपण केलेल्या कामाची नारळ दुसरे वाढवत आहेत. मी माझं कर्तव्य म्हटलं की हे काम मला लोकांनी खासदार दिलं, मला राज्यातले मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, मला मदत करतायत तालुक्याच्या विकासासाठी, ते आपलं कर्तव्य म्हणून केलं.
काय नॅशनल हायवेची कामं झाली, ताकारी, टेंभू, म्हैसाळ, सात सात आठ आठ हजार कोटीच्या आपण या सगळ्या भूमिका घेतल्या आणि त्याला मान्यता घेतली, पैसे आणले. राज्यापुढे अडचण होती, केंद्रातनं पैसे आणले, दोन हजार एक्क्याण्णव कोटी पहिल्यांदा म्हैसाळला आणले, जतपर्यंत पाणी नेलं. त्याच्या आधी काही मंडळींनी निश्चित काम केलं, मी नाकारत नाही, पण योजना पूर्णत्वाला नेताना ज्या काय अनुशेषाच्या बाबी होत्या त्या अडचणीच्या होत्या, त्याला मार्ग काढले. देवेंद्र फडणवीसांनी मला कृष्णा खोऱ्याचंही उपाध्यक्षपद दिलं होतं. दोन्ही गोष्टींचा समन्वय ठेवला, वरून पैसे आणले आणि या सगळ्या बाबी पूर्ण केल्या. त्याचा अभिमान माझ्या मनामध्ये आहे. आजकालची परिस्थिती आपण पाहतो, कोण कोणावर बोलतोय, काय चाललंय, कुणाला कुणाचं ताळमेळ नाही, काय ह्या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची निश्चितपणाने घुसमट होत होती. पण मी तुम्हाला आज शब्द देतो, तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष मानून आम्ही काम करतोय, तुम्ही म्हणाल ते धोरण, मी आज तुम्हाला शब्द देतो, कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे, कार्यकर्ता म्हणून त्या पक्षाचं आपण काम करू, नाहीतर आपली विकास आघाडी आहे. अहो आघाडी कधी आपण काढली, किती वर्षापूर्वी? मगाशी कौलग्याचे एक जाधव इथं बसले होते, बैलकोली असणारा आपला तासगावचा गावडे कुठं आहे? तेव्हा तो बिचारा बैलकोली काम करत होता, प्रत्येक मोर्चाला हजर आहे. आमच्या कौलग्याचे जाधव कुठे गेले? आजारी माणूस आहे, मुलगा वारला, माने कुठे गेले? आपले मिस्त्री, तुमचा जाधव कुठे गेले? या सगळ्या बाबी आठवणारा आणि त्यांची आठवण ठेवणारा मी कार्यकर्ता आहे. मला भय भीती कशाचीही नाही, माझं कुणीही बिघडू शकत नाही. मला खूप परमेश्वरानं तुमच्या पाठीशी जी तुमचं बळ आहे, शक्ती आहे ती मला दिलेली आहे, मला फिकीर नाही. अहो जो जगण्या मरण्याला घाबरला नाही तो पुढाऱ्यांना काय घाबरणार? ज्याला रस्त्यावर बसलेल्या कोंबड्या उठत नाहीत त्याला संजय पाटील घाबरेल का? ती चिंता करू नका आणि पोराची चिंता अजिबात नाही. त्याचं नशीब घेऊन जो जन्माला आला असेल त्याला क्लिअर सांगितलंय, लोकांसाठी आयुष्य घालवायचं आहे. मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला, कारखान्याच्या अडचणी होत्या, कर्ज खूप झालं, एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो, हजारो कोटीची.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.